पहलगाम येथे काल झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर काश्मीरच्या विविध भागात अडकून पडलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील पर्यटकांना सुरक्षित महाराष्ट्रात परत आणण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याचं आवाहन खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांना पत्राद्वारे केले. शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड व हवेली तालुक्यातील अनेक पर्यटक काश्मीरला पर्यटनासाठी गेले आहेत. काल पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाल्यानंतर श्रीनगर, पुलवामासह काश्मीरमध्ये विविध ठिकाणी पर्यटक अडकून पडले आहेत. मात्र अतिरेकी हल्ल्यानंतर लष्कर आणि पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असून दुकाने, वाहतूक आदी पूर्णतः बंद केलंय. त्यामुळे अनेक पर्यटकांना विमानतळ, रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचता आलं नाही. परिणामी पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हवेली आणि खेड तालुक्यातील पर्यटकांनी खासदार डॉ. अमोल कोल्हे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून मदतीची अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर खासदार डॉ. कोल्हे यांनी पर्यटकांशी मोबाईल कॉलवरून चर्चा करत त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर श्रीनगरच्या जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून पर्यटकांना आवश्यक ते सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांना पत्र पाठवून काश्मीरमध्ये विविध ठिकाणी अडकलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील पर्यटकांना सुरक्षित महाराष्ट्रात परत येण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याची मागणी केली. त्याचबरोबर मतदारसंघातील पर्यटकांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य असून त्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील असं स्पष्ट करत त्यांच्या नातेवाईकांना आश्वस्त केलं. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj24Taas, Narayangaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.